राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी सुरू आहे. आज रात्री 10 वाजता त्याची प्रचाराची सांगता होणार आहे आणि उद्या सकाळपासून प्रत्येक बूथवर, मतदान केंद्रावर त्या ठिकाणी मतदार आपले मतदान करण्यासाठी जाणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून राजगुरुनगर नगर परिषदेसाठी आदरणीय बापूसाहेब किसन थिगळे हे मशाल चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. पहिल्या दिवशी या ठिकाणी एकविरा मातेचं दर्शन घेऊन आपल्या सर्व शिवसैनिक मित्रपरिवार, शिवसेनेचे पदाधिकारी, त्यांचे सर्व नातेवाईक, महिला भगिनी यांच्यासह राजगुरुनगर शहरातून त्या ठिकाणी प्रभात फेरी काढून मतदारांचे आशीर्वाद घ्यायला सुरुवात केली. गेले 8 दिवस सातत्यानं राजगुरुनगर शहरामध्ये मतदारांचे आशीर्वाद घेत खऱ्या अर्थानं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मशाल चिन्हाच्या माध्यमातून बापूसाहेबांना मिळत आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी राजगुरुनगर शहराचे प्रथम नगराध्यक्ष म्हणून बापूसाहेब थिगळे यांना मान मिळाला होता. बापूसाहेब हे मूळचे शिवसेनेचे आहेत. मागच्या वेळेस ते अपक्ष निवडणूक त्यांनी लढवली आणि अपक्ष एकत्र येऊन शिवसेना पक्षाचे आमचे 2 सदस्य त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि बापूसाहेब हे प्रथम राजगुरुनगरचे नगराध्यक्ष झाले आणि उपनगराध्यक्ष हे शिवसेना पक्षाच्या सारिकाताई घुमटकर झाल्या. तेव्हापासून खऱ्या अर्थानं त्यांनी 2.5 वर्षाच्या आपल्या नगराध्यक्षपदाच्या कालावधीत आणि त्यानंतर नगरसेवक म्हणून राजगुरुनगर संपूर्ण शहरामध्ये सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन वेगवेगळ्या माध्यमातून मग पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा असेल, लाईटचा असेल, ड्रेनेजचा असेल, हे सर्व प्रश्न बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. त्यांना मिळालेल्या कालावधीमध्ये त्यांनी उत्कृष्ट काम केलं. कालांतरानं नगर परिषदेमध्ये काही घडामोडी झाल्या आणि त्यानंतर प्रशासक लागलं आणि नगर परिषदेमध्ये अनेक कामं बाकी राहिली. ही कामं करण्याचा उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि या राजगुरुनगर शहराचा विकास करणं एवढं ध्येय त्यांनी डोळ्यासमोर ठेवल्याच्या नंतर आमच्यासारखेसुद्धा शिवसेना पक्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार झाल्याच्या नंतर या राजगुरुनगर शहरामध्ये काहीतरी नव्यानं व्हावं म्हणून राजगुरुनगरची <clears throat> blueprint मागच्या महिन्यामध्ये दिवाळीमध्ये आम्ही नागरिकांना शुभेच्छा देत असताना राजगुरुनगरला नवीन ब्लूप्रिंट आणू म्हणून त्या ठिकाणी शब्द दिला होता. त्याप्रमाणे बापूंच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये ती पुस्तिका ब्लूप्रिंटची आणि बापूसाहेबांच्या कामाचा लेखाजोखा प्रत्येक घरापर्यंत, मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. मला आणि सर्व आमच्या <clears throat> पक्षाला, सहकाऱ्यांना खात्री आहे की बापूसाहेबांना मतदार मोठ्या मताधिक्यानं या राजगुरुनगर शहराचं नगराध्यक्षपदी निवडून देतील आणि त्या माध्यमातून राजगुरुनगर शहराची जी उर्वरित कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न आमचा राहील. हे सर्व सांगत असताना एक गोष्ट नक्की सांगेल की गेले 15 वर्ष ज्या व्यक्तीनं नेतृत्व या तालुक्याचं केलं ते कार्यशून्य निघाले आणि आज फक्त बकालपणे आपल्या गप्पा मारतात, भाषणामध्ये चुकीची वक्तव्य करतात. त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की राजगुरुनगर शहराचा विकास, कचऱ्याचाही प्रश्न सोडवला नाही, ड्रेनेजचा नाही, पाण्याचा नाही. तुम्ही स्वतः राजगुरुनगर शहरामध्ये 15 वर्ष राहिले, तुमच्या घराकडे जाण्याचा रस्तासुद्धा आम्ही केला, <clears throat> नवीन घरी राहायला गेले तिकडेही रस्ता आम्ही केला. अनेक मोठे मोठे मग माळावरचा पूल असेल, इतर कामं असतील, मोठी कामंसुद्धा पक्षाच्या माध्यमातून आम्ही केली. आणि मग अशा वेळेस अशा व्यक्तीनं या ठिकाणी या खेड, आळंदी आणि चाकण तीनही शहरामध्ये आमच्या नावाने जो शिमगा केला, वल्गना केल्या, त्या साफ चुकीच्या होत्या. येत्या कालावधीमध्ये त्यांना जनता खऱ्या अर्थानं खरं काय खोटं काय हे विधानसभेच्या निवडणुकीमध्येच त्यांना दाखवलेलं आहे. त्यामुळं त्यांनी आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अधिक लोक त्यांना दाखवून देतील. परंतु महत्त्वाचा विषय म्हणजे उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की राजगुरुनगर सर्व मतदार आदरणीय बापूसाहेब किसनराव थिगळे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देतील. चिन्ह आहे मशाल, मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी आदरणीय बापूसाहेब थिगळे यांना मतदान करावं असं पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मतदारांना विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.